आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
विठुरायाच्या वाडीतील चाकू हल्ला झालेल्या सौरभ चव्हाणचा उपचारादरम्यान मृत्यू. कवठे महांकाळ तालुक्यातील मुली सुरक्षित रस्त्यावर फिरणार का? बहिणीची छेड काढली, जाब विचारला, यासाठीच झाला होता चाकू हल्ला. विठुरायाची वाडी, तालुका कवठे महांकाळ येथील सौरभ नामदेव चव्हाण या तरुणावर सोमवारी दिनांक 28 तारखेला बहिणीला पाठलाग करून का त्रास देतोस असे विचारल्यानंतर शंकर रामा टोने याने खांद्यावर व पोटात वार करून सौरभ चव्हाण याला चॉपरने गंभीर जखमी केले होते. सौरभ चव्हाण याच्यावर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. सौरभ चव्हाण याचा आज पहाटेच्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. सौरभ चव्हाण या तरुणाचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. विठुरायाची वाडी या गावातील सौरभ चव्हाण यांच्या बहिणीचा पाठलाग करून वारंवार त्रास का देतोस असे सौरभ चव्हाण यांनी विचारले असता आरोपी शंकर टोणे याने तू कोण मला विचारणारा, तुझ्यामुळे मला खूप अडचण होते असे म्हणत शिवीगाळ करून शंकर टोणे याने त्याच्या खिशातून चॉपर काढून सौरभ चव्हाण यांच्या खांद्यावर मारून जखमी केले. परत शंकर टोणे याने सौरभ चव्हाण यांच्या पोटात डाव्या बाजूस वार करून गंभीर जखमी करून खाली पाडले. त्यावेळी सौरभ याचा चुलत भाऊ रविराज हा शंकर टोणे याला समजावत असताना त्याला देखील दमदाटी करून परत माझ्या नादी लागायचे नाही असे म्हणून दमदाटी करून निघून गेला होता. यानंतर कवठे महांकाळ police ठाण्याचे police निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने आरोपी शंकर टोणे याला तत्काळ अटक केली होती. त्याला न्यायालयात उभे केले असता त्याला 4 दिवसांची police कोठडी देखील न्यायाधीशांनी सुनावली होती. सौरभ चव्हाण याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असताना पहाटेच्या सुमारास मृत्यू झाल्याची माहिती समजते. सौरभ चव्हाण या तरुणाने आपल्या बहिणीची छेड का काढली असे विचारल्यानंतर आरोपी शंकर टोणे या गुन्हेगाराने त्याला भोकसले. कवठे महांकाळ तालुक्यातील मुली या रस्त्यावरून फिरण्यासाठी सुरक्षित आहेत का या प्रश्नाचे उत्तर यापुढे पोलिसांनीच द्यायचे आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.